प्रत्येकीने तिळगुळ घ्या, गोड बोला,
तिळगुळ घ्या हो, गोड गोड बोला.
गोड बोला.
गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या. असंच देवी माते दरवर्षी आमच्याकडनं करून घे आणि आम्हाला आशीर्वाद दे,
करून घे आणि सदैव असेच आमच्यावर कृपादृष्टी राहू देत.
अशीच कृपादृष्टी राहू दे.
फार लांबच आहेत.
होय, हे फार लांबचे मेंबर आलेत, लांबचे मेंबर.
हो, काय सांगायचं, गाडी रिक्षा काही मिळत नाही त्यांना.
बस मधनं आलं.
नाही, आम्ही म्हणालो गाडी रिक्षा काही मिळत नाही,
छान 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 झालेले आहे सगळं हळदी कुंकू छान मस्त.
गाडी रिक्षा काही मिळत नाही म्हणायला लागले तेवढ्याच म्हणतात बस ना आलो, बस ना आलो.
आठलाच जाते गणपती.
हे हिची ओटी भर.
हा भरते.
झालं निम्म्याच्या वर आवरलं.
पूजा भात करून खायचंय ते.
भात करून घ्यायचं काय?
हो.
हे ह्यांची पण ओटी भर.
हा भरते की या की. गणेश आईच्या तेलाचं.
अगं सुना कुठे आहेत ग? होय, पाठवते.
ही साडी दसऱ्याला नेसली होती मी, त्याच्यानंतर आत्ता नेसली. खूप छान वाटली ही मला आत्ता, कारण थंडी आहे बाहेर, तर खूप मस्त वाटली. दोन खांद्यावरनं पगर पदर घेतल्यावरती एकदम छान, म्हणजे उबदार. उन्हाळ्यात कदाचित ही मला नेसावीशी वाटणार नाही बहुतेक, कारण की इतकी उबदार आहे ही साडी. सिल्कच की. तुम्ही म्हणता सिल्क एवढ्या साड्या कशा स्वस्त मिळतात? आमच्याकडे एवढ्या साड्या स्वस्त मिळतात आणि तुमच्याकडे सुद्धा ह्या मिळतील, फक्त तुम्ही तशी दुकानं शोधायला पाहिजेत. ही सिल्कच आहे आणि ही चारशे. तर यावरची ज्वेलरी बघा. आता हे मंगळसूत्र आहे, हे शंभर रुपयाला घेतलेलं मंगळसूत्र आहे फक्त. तीन पदर आहे त्याच्यात. दिवाळीच्या वेळेला रस्त्यावर बसत नाहीत काय ते, त्यांच्याकडनं मला ह्या रस्त्यावर वगैरे जे बसतात हे छोटे दुकानदार असतात ना, ह्यांच्याकडनं घ्यायला फार आवडतं, कारण ह्या बायका असतात, त्यांनी अगदी मस्त जमवून पण देतात. आणि मला असं वाटतं की आपण त्यांना मदत करावी. मी नाही ऑनलाईन शॉपिंग करत. आणि हे सुद्धा पन्नास, खूप जसं काही नवीन असल्यासारखं किंवा सोन्याचे असल्यासारखेच दिसत आहेत. मी काही पाण्यात घालण्याचा प्रश्नच येत नाही. आणि हे कानातले, हे एका चोकरवरचे आहे, चोकर आणि कानातले मिळून शंभर रुपयाला. तर हे चोकरवरचे कानातले आहेत. तर अशा पद्धतीची ही ज्वेलरी, खोटी ज्वेलरीच घालायला पाहिजे, खरी ज्वेलरी घालू नका, खूपच रिस्की आहे ते. तुम्हाला मी मागेसुद्धा सांगितलं, एकतर आपल्या जीवाला धोका, पैशापायी पैसासुद्धा जातो. इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण हौस म्हणून जर का तुम्हाला करायची असेल ना, तर मग हे असे खोटे दागिने वापरले पाहिजे. मग तुमच्यापैकी काही जण मला म्हणतात की, काही जणी म्हणतात की आम्हाला सोसत नाही, स्किनला त्रास होतो.
असं काही होत नाही बरं का. म्हणजे तुम्ही म्हणता स्किनला त्रास होतो वगैरे, तर असं काही होत नाही. तर तुम्ही घालून बघा तुमच्या मनातलं हे सगळं की हे घातलं की खाजतं आणि हे आहे, या काळ्या मण्यांचीच ॲलर्जी आहे, ह्या इमिटेशन ज्वेलरीची ॲलर्जी आहे, हे तुमच्या मनातलं आहे. कुणालाच काही होताना मी बघितलेलं नाही. एखादीच कोणतरी असते आणि तिला असं वाटत असतं की आम्हाला ह्याची इमिटेशन ज्वेलरीची, खोट्या ज्वेलरीची आम्हाला ॲलर्जी असं म्हणणाऱ्या, इथे खासतं इथं खासतं. काही नाही तर काहींना तर सोन्याच्या दागिन्यांना सुद्धा खासतं. इथे हे जे का काळेमणी असतात ना, हे काळेमणी इथं खासतात काहींना तर. मला तर तुम्हाला मी सांगते, मला सोन्याचे दागिने घातले की एक तासाभरात मला असं वाटतं कधी एकदा काढून टाकेन, कारण की असं कानातनं वाफायला लागतात आणि असं काहीतरी प्रेशर आल्यासारखं होतं. म्हणजे माझ्या मते ब्लड प्रेशर ते वाढतं माझं, कशामुळे माहीत नाही, पण मला सोन्याचे गा दागिने घातले तर कधी एकदा ते काढीन असं होतं आणि ते काढल्यावरच माझा मेंदू शांत होतो, नाहीतर मला असं त्रास होतो त्याचा. म्हणजे ॲलर्जी वगैरे होत नाही, पण मला असं घसघसतं आतून सगळं की कधी एकदा काढून ठेवीन आणि मी आपलं माझं माझं असं साधं घालीन. काय होतं मला माहीत नाही. आणि कानातले तर तुम्हाला मी मागेही म्हटलं की काय बऱ्याच वेळेला कसं असतं, हे कानातले जे असतात ना, ह्या कानातल्याच्या मागचा जेव्हा बारीक काडी असते ना, ही मला खूप बारीक लागते, कारण की जर का ही मोठी असेल, जाड असेल ना, तर ही माझ्या कानात जात नाही. ही एवढी पातळ काडी असते तरीसुद्धा बऱ्याच वेळेला मला मी ह्याला असं इथे खोबरेल तेल लावते, इथंसुद्धा खोबरेल तेल लावते आणि मग घालते, म्हणजे घालायलाही सोपं पडतं. आणि काही जणांना इथे कान चिडतात, आपण जे म्हणतो ना कान चिडतात किंवा जखम होते, तर त्यांच्यासाठी स्पेशली सांगते की असं कानातल्या त्या काडीलासुद्धा खोबरेल तेल लावायचं, इथेसुद्धा खोबरेल तेल लावायचं, म्हणजे कान चिडत नाहीत. कान चिडणे म्हणजे जखम होणे, नाहीतर तुम्ही म्हणाल कान चिडणे म्हणजे काय, तर जखम होणे. तर अशा ह्या साध्या सोप्या टिप्स असतात ज्या मला द्यायला आवडत असतात तुम्हाला. आणि आजच माझी एक मैत्रीण म्हणाली आणि म्हणाली की आपण खूप वर्षांनी आज भेटतोय, अचानक आम्ही भेटलो. पूर्वी आम्ही आमची खूप घट्ट दोस्ती आहे, पण ती तिच्या संसारात पुढे मग्न झाली, नातवंडांच्यामध्ये, मी माझ्या नातवंडांच्यामध्ये, त्यामुळे आमच्या भेटीगाठी कमी झाल्या. तर जवळजवळ दहा एक वर्षांनी आज आम्ही निवांत भेटलो होतो, गावातल्या गावात असूनसुद्धा. आणि तिनं मला जेव्हा सांगितलं की मी तुमचे व्हिडिओज रोज बघते, आम्ही अहोजाहोज म्हणतो, मी तुमचे व्हिडिओ रोज बघते, त्यावेळेला मला इतका आनंद झाला. मी म्हटलं अगं बाई, मी तर तुम्हाला रोज भेटते आणि तुम्ही मात्र मला भेटत नाही हं रेखाताई, असं मी पटकन म्हटलं. तर म्हणजे कारण कसं भेटणार ना, तर त्यामुळे मी आता फोन नंबर वगैरे देऊन आलेली आहे, म्हणजे ॲटलिस्ट आम्ही व्हॉट्सअपवरती हाय आलो तरी कधी ना कधीतरी करू. तर रेखाताई आज तुम्ही मला भेटलात त्यामुळे मला खूप आनंद झाला. मागचे सगळे आपले दिवस आठवले, खूप छान दिवस होते ते.
आणि मस्त वाटलं मला. तर अशा ह्या जुन्या मैत्रिणी ह्या यूट्यूबमुळे मला सगळ्या भेटतात, त्या मला बघत असतात आणि त्या जेव्हा मला म्हणतात की हा अशा वेगळ्या वेगळ्या साड्या नेसता मस्त वाटतं, आणि त्यामुळे आम्हालासुद्धा आमच्याच सगळ्या साड्या अशा कपाटात भरलेल्या काढाव्याशा वाटतात आणि नेसाव्याशा वाटतात. आणि माझं हेच म्हणणं आहे तुम्हाला की तुमच्या घरातमध्ये साड्या अशा नुसत्या थप्पीच्या थप्पी लावायच्या, एवढ्या हजाराच्या तेवढ्या हजाराच्या, कशा घालायच्या कशा घालायच्या म्हणून, तर असं काही करू नका. सगळ्या त्या थप्प्या असतात त्या अगदी नवीन आणली साडी की भरपूर वेळा वापरून मगच तिला आतमध्ये कपाटात ठेवायची, तोपर्यंत ठेवायची नाही, पूर्ण हाऊस करून घ्यायची. आपण बरोबर उलटं करतो, साडी नवीन आणली की एकदा फक्त वापरतो आणि त्यानंतर जे आत ठेवतो आणि जेव्हा परत ती वापरायला काढतो त्यावेळेला त्याचा ट्रेंड पूर्ण गेलेला असतो आणि आपण जेव्हा ती परत साडी नेसतो त्यावेळेला ती जुनाट साडीच वाटते, कारण की पुन्हा फॅशन बदललेली असते. त्यामुळे नवीन साडी आणली की ती भरपूर वेळा नेसायची, जुनी करून टाकायची आणि मगच ती आतमध्ये ठेवून द्यायची बरं का. आणि मग तुम्ही म्हणता मला की मॅडम साठीनंतर साड्या नवीन घ्यायच्याच नाहीत, खूप जास्त घरात साड्या होतात, आपल्यानंतर काय करायचं? तो आपला प्रश्न नाही. आपल्यानंतर काय करायचं त्या साड्यांचा तो आपल्यानंतरच्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला आत्ता साड्या घालायच्या आहेत, साड्या नेसायच्या आहेत, तुम्ही घालायच्या म्हणायचं नाही असं म्हणता ना, तर साड्या नेसायच्या आहेत तर नेसून घ्या मस्त. ज्यांच्याकडे ज्यांना खूप महागड्या साड्या नेसायची आवड असेल त्यांनी जरूर नेसाव्यात. पण जे मी तुम्हाला एक सांगते, ज्यांच्याकडे खूप महागड्या साड्या आहेत त्या फक्त त्यांच्या कपाटांची भर आहेत आणि जेव्हा बघावं तेव्हा काहीतरी साधे सुधे ड्रेस घालूनच त्या हिंडत असतात. खूप साड्या खूप सुंदर सुंदर घालणाऱ्या ज्या बायका असतात महागड्या, त्यांचं मी स्पेशली सांगते की तुम्ही ने घेतल्यात ना तर त्या नेसा ना. महागड्या साड्या एवढ्या घ्यायच्या आणि कपाटात ठेवायच्या, मग काय त्याचा उपयोग आहे बरं? तर आणि वर ती महागाची साडी आहे या फंक्शनला नेसू, पण तुम्हाला मी एक सांगते, प्रत्येक फंक्शनला साडी नवीच नेसली पाहिजे असा हा अलिखित नियम आपल्या बायकांचा असतो. आधीच्या हळदी कुंकवाला आता समजा तुम्ही पौषातलं का हळदी कुंकू केलेलं आहे संक्रांतीचं आणि त्या संक्रांतीच्या वेळेला एखादी साडी नेसलेली असेल तर ती तुम्ही रिपीट करू शकत नाही दुसऱ्या हळदी कुंकवाला, एक लक्षात ठेवा. त्यामुळे संक्रांतीच्या हळदी कुंकवाला एखादी साडी घेतली असेल तर दोन चार वेळा नेसायची आणि मगच ती आत ठेवायची. कारण तीच समजा तुम्ही पुन्हा दुसऱ्या कार्यक्रमात नेसली की मग आपण दुसरी आपली मैत्रीण पटकन म्हणते ही परवा नेसलेली साडी ना, मग आपल्याला असं वाटतं काय बाई ही साडी तर आपली ओळखली किंवा परवाचीच साडी नेसली का, असं तो एक टोन असतो. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जरी महागड्या साड्या खूप तुम्हाला घ्यायची आवड असेल, कारण की परवा एका मैत्रिणीनं माझ्या दीड लाख रुपयाची साडी घेतली तिच्या एकसष्टीला. मी म्हटलं वा वा फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. आणि त्यानंतर मला नाही वाटत ती काय तिची शंभरी झाली तरी ती पुन्हा ती साडी नेसणार नाही आहे, मला नक्की माहिती आहे. आणि पुढची पिढी कशाला हो साड्या नेसते, त्या तर त्यांचे कपडे घालणार किंवा त्याही साड्या घेतल्या त्या पुढच्या पिढीने तर त्यांच्या ट्रेंडच्या, त्यांच्या आवडीच्या अशा साड्या घेत असतात. त्यामुळे मला काही जणी म्हणत असतात कमेंटमध्ये की नवीन कपडे घ्यायचेच नाहीत विशिष्ट वयानंतर, अजिबात करू नका. हे बघा, आपण मेल्यावर नंतर तो कावळा शिवण्यासाठी किती प्रयत्न लोकांना करावे लागतात. कुठंतरी इच्छा ठेवून तुम्ही मरू नका. तुम्हाला वाटलं एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची तर जिवंतपणी करून घ्या. काय खायचं काय खाऊन घ्या, काय लिहायचं लिवायचं ते लिहून घ्या, काय घालायचं ते घालून घ्या. स्वतःत मस्त अशी सगळी आपली हौस पूर्ण करून घ्या. कारण की मेल्यावर कोणीतरी तुमची हौस पूर्ण करावी, नाही तर भूतून दुसऱ्याच्या मानगुटीवर बसायचा विचार कशाला करायचा. आपणच आपली हौस पूर्णपणे सगळी करून घ्यायची आणि मरताना समाधानाने मरायचं. कसा वाटला हा तुम्हाला विचार?